रुपये, 51, 52, 53.
440 रुपये, 440 रुपये, 440 रुपये, 440 रुपये मांजरी. एक एका मावशी किती? 80 रुपये, 88 रुपये, 88 रुपये पोपट नाही पोपट. 88 रुपये, 88 रुपये, 88. भेंडी किती? 25 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये. ला भेंडी, भेंडी ला भेंडी घेणार भेंडी. चला भेंडी, भेंडी, चला भेंडी घेणार. 30 रुपये किलो, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 40, 41 रुपये, 41, 41, 42, 42 रुपये, 42 रुपये, 42 रुपये बोलायचं. 42 रुपये, 42 रुपये, 42 रुपये. माल चांगला आहे. 42 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, 42 रुपये बोलायचं कोणाला? 42 रुपये, 42 रुपये. मांड क्वार्टर एक भाभीला एक. 15, 15 रुपये किलो भेंडी, 15, 15 रुपये, 15 रुपये बोलायचं कोणाला? 15 रुपये, 15 रुपये. लाईन ला घ्या किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो शपो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9, 10 रुपये किलो शपू, 10, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. बोलायचं कोणाला? तुला बोलायचं का? 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. 21, 25, 25 रुपये किलो, 25, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये किलो, 25. 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपयाला मुगाडा, 100, 100 रुपये. अटकर हे अटकर. 105 रुपये हे अटकर. 110 रुपये, 110 अटकर. 115 रुपये, 115, 120, 125, 125 रुपये, 125 रुपये, 125, 30 रुपये, 130 रुपये. मुगाडे बघून घ्या, मुगाडे बघून घ्या, मग घ्या. तसं काय बळजबरी नाही. 130 रुपये, 135 रुपये, 140 रुपये, 150 रुपये, 160 रुपये, 170 रुपये. नाही निघणार. 75 रुपये. माल बघा इथं, इथं बघा, इकडे बघा, माल काय आहे? 175 रुपये, 175. माल काय आहे बघा नाही इथं. 180 रुपये, 180, 190 रुपये, 190, 95 रुपये, 200 रुपये, 200 ला ठिकाणी 200 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 210. तुला बोलायचं का? 210 रुपये, 210 रुपये, 210 रुपये मांडरे. बर, 100 रुपये शेकडा, 150, 200 रुपये शेकडा, 225, 250 रुपये शेकडा, 250 रुपये, 300 रुपये, 400, 500 रुपये शेकडा, 500, 525, 550, 575, 600, सव्वा, साडे, पावणे 700, सव्वा, साडे 800 रुपये, 825, 900 रुपये, 1025, 50, 75, 1100 रुपये, 1100, 1100, 1100, 1100, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, सव्वा अकरा, सव्वा, साडे, साडे बाराशे, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200. भेळा चांगला आहे. 1200 रुपये, 1200 रुपये, 1210 रुपये, 1210 रुपये, 1200. अहो इकडे 10 रुपये, 1210 रुपये, 1210 रुपये, 1210 रुपये, 1210 रुपये शेकडा, 1210 रुपये शेकडा, 1210 रुपये शेकडा, 1210, 1210 रुपये मांडरी भैया एक मांड, कुत्तरवाडी एक मांड, कुत्तर 10 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपयाला वांग, 110 रुपयाला वांग, 110, 25, 50, 75, 175, 180, 180, 180, 190, 200, 225, 250, 300 रुपये, 325, 350, 375, 80, 90, 309, 400, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये.
बरोबर 205 रुपये, 205 रुपये, 10 रुपये, 210 रुपये, 15 रुपये, 215 रुपये, 20 रुपये, 220 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 55 रुपये, 255, 60, 70, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये. उद्या किती मांडे रे?
13, 14, 15 रुपये किलो, 16, 17, 18 रुपये किलो, 19 रुपये, 20 रुपये, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21 रुपये किलो काकडी, 21, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये किलो, 21, 21 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21 रुपये, 21 बोलायचं कोणाला? 21 किलो, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 88, 90 रुपये, 91 रुपये, 91, 92 रुपये, 93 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 रुपये माले, 93 रुपये, 93 रुपये, 93 रुपये, 93 रुपये, मेथी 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 250 रुपये, 300 रुपये, 325 रुपये, 350 रुपये, 375, 400 रुपये, 425, 450, 500 रुपये शेकडा, 500, 525, 550, 600, 625, 650, 675, 700 रुपये, 800, 1000 रुपये. भेळा बघा इथं, 1000 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 1100 रुपये, 11.25, 11.5, 11.5. भेळा दुकानावर येणार नाही. 11.5, 11.5, 1200 रुपये, 1200, 12.25, 12.5, 1300 रुपये, 13.25, 1350 रुपये, 1450 रुपये, 1400 रुपये शेकडा, 1400 रुपये, 1450 रुपये. भेळा बघा इथं, 1450 रुपये भेळा बघा, 1450 रुपये, 1450 रुपये, 1450, 1500, 1500, 15, 5 रुपये, 1505 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये शेकडा, 16 रुपयाला एक जोडी. 13 रुपये किलो आंबट, 13, 14, 15 रुपये किलो आंबट, 15 रुपये, 15 रुपये, 15, 15, आंबट, आंबट, 62 रुपये, 62 रुपये, 62, 63 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 71, 72, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये किलो, 55 रुपये किलो, 60 रुपये किलो, 65 रुपये किलो, 70 रुपये किलो, 75 रुपये किलो, 80 रुपये किलो, 80, 81, 100 रुपये किलो, 100 रुपये दोडका, 100 रुपये, 100 रुपये किलो, 100 रुपये, 100, 14 रुपये किलो, 14 रुपये किलो, 14 रुपये किलो. बोलायचं कोणला? 14 रुपये मांडरे. पोपट धरण झाले एक दोन, दोन पोपट धरण झाले मान एकच. 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो. इकडं 11 रुपये नाही रे, त्यांनी घेतलंय. 11 रुपये किलो. ए, त्यांनी घेतलंय. 11 रुपये किलो, नको वाढू. 11 रुपये किलो. तुला बोलायचं का? 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो. हुरमुडे मांडरे एक रुपये किलो. भैया, ए भैया, 5 रुपये किलो लिंबू. ए भैया, 5 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 6 रुपये, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, किलो, 8 रुपये किलो लिंबू, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो लिंबू, 8 रुपये किलो.
12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 14 रुपये किलो, 14, 15 रुपये किलो, 15, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 17, 17, 17, 18, 19, स्पीड बोला रे. 20 रुपये नाही सोडणे गुन्हे. 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21, 21 रुपये किलो, 22 रुपये, 25 रुपये किलो, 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 25 रुपये किलो मान. एक जाधव मान. हा. एक जाधव मिरची 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो म्हणायची का? 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. किरो गवळे वीर करे धर. माल एक नंबर माल. ए, 10 किलो येतो तुमच्या जखल्याला गेला ना बरं का त्याच्यात. 10 लगेच काटा करू का तुमचा? चला शेवगे सुट्टा दे. 10-10 किलो, 10-10 किलो नाही घ्यायचा, 5-5 किलो नाही घ्यायचा. चला शेवगे बोला किती? 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 91 रुपये, 91 रुपये, 91 रुपये, 91 रुपये, 91 रुपये, 91. बोलत कोणला? 91, 91, 91, 91 रुपये, 91 रुपये, 91 रुपये, 91, 91 मान. रवीला 5 किलो मांड, जकलेला 10 किलो मांड. 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21 रुपये, 22 रुपये मान. लोखंड बाई दोन्ही दोन्ही बिछ्या. किलो, 10 रुपये किलो, 10, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10, 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. मारू काटा दोन्ही
चलो, एक एक दोन पटकन बोला.
रुपये किलो, 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो.
100. हे दा गाड्या मामा चला. 100 100 100 100 100. बोलायचं कोणला?
सव्वाशे मांडा द्या एक मला.
बोलायचं कोणला? नाही बोलायचं कोणला? 60, 170, 80, 90, 190, 95, 200. या सर, चल अभी आया माल भारी. 10 रुपये किलो किधर नहीं मिलता. 200 200. भरती भारी, माल भारी. 200 200 200 200 200. बोलायचं नाही.